संपूर्ण राज्यात चंदगडी शिमगा उत्सवाला वेगळं महत्त्व आहे. पारंपरिक पद्धतीनं शिमगोत्सव साजरा करताना चंदगडी लोकसंस्कृतीची कला जपली जाते. शिवाय सामाजिक एकोपा जपण्याचा प्रयत्न या सणातून केला जातो. चंदगड शहरात पाडव्याच्या आदल्या दिवसापर्यंत शिमगोत्सव सुरू असतो, तर चंदगड शहर वगळता अन्य गावात रंगपंचमी दिवशी शिमगा उत्सवाची सांगता केली जाते. रविवारी रात्री चंदगडमधील कलाकारांनी अख्खी रात्र जागवून कला सादर केली. यावेळी सुमारे पंचवीस हजारपेक्षा जास्त प्रेक्षकांनी गर्दी केली होती.
चंदगड तालुक्यात शिमग्याचा उत्सव अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. चंदगडमधील शिमगोत्सवाला वेगळीच परंपरा आहे. यंदा लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत असल्यानं काही राजकीय नेत्यांनी कलाकारांना शुभेच्छा देत अप्रत्यक्षरित्या प्रचारही केला. रविवारी रात्री शिमगोत्सवात महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी सहभाग घेऊन कलाकारांना प्रोत्साहन देत वाद्य वाजवण्याचा आनंद लुटला. चंदगड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये शिमगोत्सवाला उत्साहाची जोड असते. होळी, धुलिवंदन, रंगपंचमी ते अगदी गुढीपाडव्यापर्यंत शिमगा सण साजरा होतो. रामायण, महाभारत यासह विविध देवदेवतांच्या वेशभूषा करून तसंच राक्षस, भूत आणि आधुनिक काळातील विविध सोंग काढून बच्चे कंपनीसह तरुण वर्ग मनसोक्त नाचतात. तर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी वाघ्या मुरळीच्या सोंगी कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. चंदगडवासियांनी मोठ्या उत्साहानं आणि पारंपरिक पद्धतीनं विविध लोककला सादर करत शिमगोत्सवाचा सण साजरा केला.